पारदर्शक साड्यांचं वाटप करून भाजपाकडून महिलांची टिंगल केली गेली अशी टीका माजी आमदार anilgote यांनी केलेली आहे. काही दिवसांपूर्वी अमरावतीमधील मेळघाटामध्ये नवनीत राणा यांनी साड्यांचं वाटप केलं होतं आणि या त्यांनी ज्या साड्या वाटल्या होत्या मच्छरदाण्यासारख्या होत्या आणि त्यानंतर बरंच राजकारण सुद्धा रंगलं होतं. आता यावरून माजी आमदार anilgote यांनी अशी टीका केली आहे.
ही जी साडी दिलेली आहे फुकट, ही साडी चुकीची आहे, वापरायला लायक नाही असं भाजपच्या एकाही नेत्याने आतापर्यंत म्हटलं नाही. याचा अर्थ या पारदर्शक साड्यांना त्यांचा पाठिंबा आहे. पण माझं म्हणणं आहे की भाजपच्या ज्या आघाडीच्या नेत्या आहेत, महिला आघाडीच्या, त्या ज्या प्रचाराला गावोगाव जात आहेत, त्यांना या साड्या नेसूनच जायला सांगा ना.